नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
जर कदाचित येणाऱ्या विधानसभेमध्ये जर आमचा आवाज मांडला नाही, आमचा पॉझिटिव्ह आमच्या आम्हाला ज्या रीतसर आमच्या डॉक्युमेंटेशन नुसार आम्हाला न्याय दिला नाही, तर नमो समोरच्या निवडणुका सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने किंवा त्याच पद्धतीने अशा राजकीय लोक जे आमची बाजू मांडत नाही, जे वारंवार आमच्या मतावर निवडून जातात, पण आमचे बाजू बाजू मांडण्यामध्ये गेल्या सत्तर वर्षापासून या लोकांना झोप लागलेली आहे, ते झोप उघडण्यासाठी हा बहिष्कार आहे. त्यामुळे समोरचे जे लोकसभा जेही निवडून येणारे उमेदवार आहेत त्यांना आश्वस्त करत आहे, मला त्यांना सांगायचं आहे की ज्या विधानसभेमध्ये ज्या आवाज उचलायला पाहिजे आमच्या आदिवासी गोंडवारी जमातीचा, तो आवाज उचलणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी आवाज उचलावा, नाहीतर येणाऱ्या लोकसभा असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असो किंवा साध्या ग्रामपंचायतच्या निवडणुका असो, त्याही मध्ये आम्ही अशाच पद्धतीचा बहिष्काराचा निर्णय घेऊ शकतो.
तुमच्या या बहिष्कारामुळे चुकीचा उमेदवार निवडून येतो, मग अशा तुम्ही तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या कशा पूर्ण होतील? हा निर्णय नाही ना, म्हणजे हे तुमचं जे धोरण तुम्ही घेतलेलं आहे, जो संकल्प संकल्प केलेला आहे, हा चुकीचा संकल्प आहे. तुमच्या या चुकीच्या संकल्पनामुळे एक चुकीचा उमेदवार निवडून जाईल, मग तुमची जी मागणी आहे ती पूर्ण कशी होणार?
नक्कीच आपल्या नक्कीच सर आपल्या मताचं आपण जे मत मांडलं चुकीचं, आम्ही ते चुकीचं समजू शकत नाही, कारण की वारंवार आमचा आवाज कोणी मांडण्याची परिस्थिती इतर पक्षांनी किंवा इतर जे नेतृत्व किंवा जे आमदार खासदार आहे यांनी आम्हाला वारंवार डावललेलं आहे. कोणत्याही विधानसभेमध्ये आमचा आवाज मांडलेला नाही आहे आणि गेल्या सत्तर वर्षाची लढाई आहे, आजची चौऱ्याहत्तर वर्षाची लढाई आहे, वारंवार या गोष्टीवर आम्हाला डावलल्या जात आहे. आमचं असंच म्हणणं होतं की आप संवैधानिक मार्गाने जे आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे, चाहे रस्ता रोको असो किंवा धरणा असो किंवा मोर्चा असो किंवा आमरण उपोषण असो, यामध्ये वारंवार शासनानं आम्हाला डावलण्याचं काम केलेलं आहे. आमचं शिष्टमंडळ जे मुंबईला बैठकीसाठी कलेक्टर साहेबांनी बोलावलं होतं, उपजिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून पत्र दिलं होतं की तुमची बैठक लावलेली आहे मुंबईला, पण तिथून पूर्णच्या पूर्ण शिष्टमंडळ खाली हात वापस केलं आमचं. म्हणजे शासन आमचं घात करत आहे आणि सत्तेमध्ये जोही बसतो, चाहे तो काँग्रेस असो किंवा बीजेपी असो, वारंवार चौऱ्याण्णवच्या हत्याकांडापासून या समाजासोबत घात करण्याचं काम या शासनाने जे जे सत्तेत बसतात ते त्यांनी लोकांनी केलेलं आहे. आणि विशेषतः जोही सत्तेत बसतो त्याला सर्वस्व जिम्मेदार त्या पंचवीस आमदार असतात जे शेड्यूल ट्राईबचे आहे, ते पंचवीस आमदार आमच्या विरोधात जातात आणि कुठेतरी न्याय जेव्हा मिळण्याची बाजू येतात त्यावेळेस आम्हाला डावललं जातं. म्हणून आमची प्रामा ही जी लढाई आहे प्रामाणिक लढाई आहे आणि चुकीची तुम्ही बिलकुल समजू नका. आमचा हा समाजाचा लढा आहे आणि हा लढा निरंतर चालत राहील. धन्यवाद.
ठीक आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.